हे पहा, तुम्ही पाहू शकता गुलाबजामुनसाठी ते मी पाक बनवलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही पाहू शकता किती असा साखरेमध्ये कचरा निघत आहे. तरी ते मी पाक स्वच्छ करण्यासाठी खास अशी टीप दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण कचरा आपण पाकामधून काढून घेतलेला आहे आणि पाक आपला पूर्ण असा क्लीन झालेला आहे. तुम्हाला दावते अगोदर आणि नंतर. हे पहा, पाक आपला पूर्ण असा क्लीन झालेला आहे. तर आज आपण झटपट असं गिट्सपासून गोड गुलाबजामुन बनवणार आहोत. तर अगदी झटपट इन्स्टंट ही पद्धत आहे. तरी ते मी गिट्सचं एक पाकिट घेतलेलं आहे दोनशे ग्रॅमचं. तरी ते पाकिटवर पूर्ण अशी माहिती दिलेली असते ते कसं बनवायचं. तर ते मी पाकिट असं फोडून यामधील पावडर काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला इथे थोडं थोडं दूध टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तिथे असं एकशे साठ एम एल किंवा जी जेवढी पावडर आहे त्यानुसार आपल्याला दुधाचं प्रमाण दिलेलं असतं. तरी ते तुम्ही दुधाऐवजी पाण्याचा वापर केला तरी चालेल. तरी ते मी एकशे साठ ते एकशे पन्नास एम एलपर्यंत दूध लागलेलं आहे. तर छान असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला आणि मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं फक्त भिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पाक करून घेऊयात. तर पाकासाठी आपल्याला इथे अडीच कप साखर घ्यायची आहे. वजनी प्रमाणात पाहिलं तरी अर्धा किलो साखर आहे आणि यामध्ये आता आपल्याला अडीच ते तीन कप पाणी टाकायचं आहे. म्हणजे तुम्हाला पाक किती असा दाटसर किंवा पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त केलं तरी चालेल. पाकिटामागे असं पाण्याचं प्रमाण, साखरेचं प्रमाण पूर्ण माहिती दिलेली असते, त्यानुसार तुम्ही करा. तर आता मिक्स करून घेतल्यानंतर साखर गॅसवर कडे ठेवून द्यायची आहे आणि ते साखरेचं किंवा पाकाचं थोडंफार प्रमाण कमी जास्त झालं तरी काही फरक पडत नाही. आणि आता गॅसवर आपण कडे ठेवून दिलेली होती आणि नंतर इथे मी अर्धी वाटी यामध्ये दूध टाकलेलं होतं. तो व्हिडिओ माझ्या हातून शूट झालता पण असा गॅलरीमधून कुठे डिलीट झाला किंवा स्किप झाला हे समजलंच नाही. तर तुम्ही ते एक छोटी अर्धी वाटी दूध टाकून घ्या आणि फुल गॅसवर एक उकळी काढून घ्यायची. आणि तुम्ही पाहू शकता हे पहा पूर्ण असा कचरा पाकातील वर येतो या पद्धतीने. आणि तुम्ही पाहू शकता दूध आपले किती असं काळं झालेलं आहे. फुल गॅसवर अशी उकळी काढून असं गॅस बारीक करायचा आणि पूर्ण अशी घाण काढून घ्यायची आणि पूर्ण पाक आपला असा क्लीन होतो, जास्त असा काळा होत नाही पाक. आणि तुम्ही पाहू शकता कचरा. आणि आता हा पाक आपला पूर्ण असा क्लीन झालेला आहे. आणि आता आपण छान असा एकतारी पाक करून घेऊया. तर सुरुवातीला थोडंसं मधासारखं वाटत आहे, पाच मिनिटांनी चेक केला होता. तर अजून आपण पाच मिनटं फुल गॅसवर एक उकळी काढून घेऊयात. आणि इथे मी थोडासा अर्धा चमचा लिंबाचा रस टाकून घेत आहे. त्यामुळे काय होतं असं पाकावर अशी साखरवर दिसून येत नाही, कॅरमल सारखी अशी वर साखर दिसून येत नाही आणि छान असा आपला पाक क्लीन आणि शायनी दिसतो. आणि हे पहा छान असा एक तारी पाक करून आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आणि आता हे पहा, हे बॅटर आपण मिक्स करून घेऊयात प्रेमिक्स गुलाबजामुनचं. आणि थोडंसं कोरडं वाटलं तरी ते थोडासा दुधाचा हात घेतला तरी चालेल. आणि छान असं क्रॅक न जाता आपल्याला या पद्धतीने मिडियम साईजच्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, तुम्हाला जळूनही दावते. असं चोळून घ्यायचं पीठ छान असं व्यवस्थित, म्हणजे चुरून घ्यायचं आणि गोळ्या अशा व्यवस्थित करून घ्यायच्या सर्व. चाळीस ते पंचेचाळीस गोळ्या होतात दोनशे ग्रॅम पाकिटामध्ये. आणि तेलामध्ये आता या गोळ्या आपल्याला छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आणि गॅस आपल्याला मिडियम टू हाय फ्लेमवर या गोळ्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे गॅस कुठे फुल करायचं नाही, नाहीतर गोळ्यावरून करपतात आणि आतून कच्च्या राहतात. तर हे पहा, कडेमध्ये मावतील एवढ्या गोळ्या टाकून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. थोडासा कलर असा ब्लॅक आला तरी चालेल, पण गॅस बारीक ठेवायचा आहे तळत असताना. आणि याच पद्धतीने आता आपण सर्व या गोळ्या तळून घेऊया. तर माझ्या दोन बॅचमध्येच मी सर्व गोळ्या तळून घेतलेल्या आहेत, कारण तेल मी थोडं जास्त घेतलेलं होतं तळण्यासाठी. आणि आता ह्या गोळ्या लगेचच आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर पाक थोडासा कोमट आहे आणि यामध्ये आता एक चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आणि या गरम गोळ्यामध्ये टाकून घ्यायच्या. हे पहा, तळून घेतलेल्या गुलाबजामुनच्या गोळ्या टाकून घ्यायच्या आणि एक तासभर असंच मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. हे पहा, मिक्स करून घेऊत आणि तुम्ही गोळ्या पाहू शकता किती फुललेल्या आहेत. हे पहा, किती असा रस यामध्ये आतमध्ये गेलेला आहे आणि तुम्हाला कट करूनही दावते. फक्त मी एका तासानंतरच तुम्हाला दावलं होतं. अजून थोड्या वेळानं तुम्ही पाहू शकता चार ते पाच तासानंतरसुद्धा हे गुलाबजामुन छान असं फुललं जातं आणि पाक पूर्णपणे आतमध्ये जातो. पण अगदी झटपट हे गुलाबजामुन अगदी एका तासाच्या आत बनवून तयार होतं आणि तुम्ही जळूनही पाहू शकता. हे पहा, जास्त वेळ असं पाकामध्ये ठेवायची सुद्धा काही गरज नाही. हे पहा, अगदी झटपट आपलं हे इन्स्टंट गुलाबजामुन बनवलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे पाक स्वच्छ करायची सर्वात सोपी आणि साधी पद्धत इथे मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि याच पद्धतीने हे इन्स्टंट गुलाबजामुन तुम्ही नक्की करून पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.